हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर पल्लवी. आई होणं हा कोणत्याही महिलेच्या आयुष्यातला सर्वात मोठा व आनंदाचा दिवस असतो. आनंदाच्या भरात बऱ्याचदा महिला स्वतःकडे लक्ष देण्याचे विसरतात. डिलिव्हरीनंतर शक्यतो c-section म्हणजे सिझेरीयन डिलिव्हरी झालेल्या महिलांनी काही विशेष काळजी घेणे आवश्यक असते. त्यासाठी तुम्हाला काहीही वेगळं करण्याची गरज नाही आहे, तर कोणतेही काम करताना फक्त थोडेसे जपायचे आहे इतकेच. जसे c-section झालेल्या महिलांनी कमीत कमी 5 ते 6 आठवडे जास्त वजन उचलू नये. या दिवसात जर सतत वजन उचलले तर त्याचा दबाव c-section केलेल्या गेलेल्या टाक्यांच्या ठिकाणी पडू शकतो. ते टाके तुटणे, इन्फेक्शन होणे किंवा सूज येणे, वेदना होणे इत्यादी प्रॉब्लेम्स उद्भवू शकतात. त्यामुळे c-section डिलिव्हरीनंतर जास्तीत जास्त आराम केला पाहिजे. योग्य विश्रांती घेतली नाही तर पुढे कंबर, पाठ दुखणे, अनवॉन्टेड ब्लिडिंग होणे असे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. c-section झालेल्या महिलांनी डाएटकडे म्हणजेच आहाराकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. या दिवसात बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन व गॅसेस यांचा त्रास जास्त प्रमाणात होतो. त्यामुळे जेवणात हलक्या व पचायला सोप्या व पौष्टिक पदार्थांचा समावेश नक्की करायला हवा. c-section झाल्यावर तळलेले पदार्थ खाणे हे कटाक्षाने टाळले पाहिजे. c-section झाल्यावर गर्भाशयावर, पोटावर ताण, जोर पडेल असे हालचाल करू नये. जास्त वेळ चालणे किंवा जिन्याची चढउतार करणे ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे. c-सेक्शनच्या वेळी घातलेल्या टाक्यांची काळजी घेतलीच पाहिजे. हे टाके जर ओले राहिले तर त्यामध्ये इन्फेक्शन होण्याची किंवा ते टाके तुटण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ज्या ठिकाणी टाके आहेत ती जागा व्यवस्थित स्वच्छ करून, कोरडी करून मगच ड्रेसिंग करावी. टाक्यांवर कोणतेही कॉस्मेटिक्स, क्रीम्स इत्यादी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय लावू नये. असे केल्याने इन्फेक्शन, खाज, ॲलर्जी होण्याचा धोका असतो. जखम झालेल्या ठिकाणी बर्फाचा किंवा गरम पाण्याच्या पिशवीचा शेक देण्याचा सल्ला देतात, पण c-सेक्शनमध्ये पोटावर जास्त गरम शेक घेऊ नये. याने टाके हे लवकर कोरडे होण्यास व भरून येण्यास वेळ लागतो व टाक्यांचा दोरासुद्धा वेळेपूर्वीच विरघळू लागतो, तुटू शकतो. त्याऐवजी बर्फाने शेक द्यावा, त्याने सूज व वेदना कमी होतात. c-section प्रसूती झाल्यावर पोटावर तेल किंवा इतर कोणतीही मालिश करू नये, चोळू नये. याने टाक्यांना इजा होऊ शकते व महिलेला जास्त वेदना होऊ शकतात. उठताना, बसताना या टाक्यांकडे लक्ष ठेवा. चुकीच्या हालचाली व वर्तणुकीमुळे या जखमांची स्थिती बिघडू शकते. टाक्याच्या ठिकाणी वेदना होत असतील, जास्त सूज किंवा ब्लिडिंग होत असेल तर लगेच डॉक्टरांना दाखवून औषधोपचार सुरू करावा.
डॉक्टरांनी दिलेली औषधे ही पूर्ण व वेळोवेळी व्यवस्थित घ्यावीत. सिझेरीयन डिलिव्हरी झाल्यानंतर तब्येत पूर्ववत होण्यासाठी बराच काळ लागतो, कारण हे काही साधारण ऑपरेशन नसतं आणि याच कारणामुळे महिलांच्या मनामध्ये सिझेरियन डिलिव्हरीविषयी थोडीशी भीती निर्माण झालेली असते. पण घाबरू नका, फक्त गरज आहे ती काळजी घेण्याची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.